अहो आलात का हो दवाखान्यातून?
हो.
काय म्हणले हो डॉक्टर?
अयो अयो, लय त्रास व्हायला लागलाय बाबा.
काय म्हणले डॉक्टर हो?
सहा एम एमचे दोन खडे आहेत.
बाई मग हो आता कसं?
अयो, हे असलेले खडे आहेत,
लईच टपार आहे इथं.
लय टपारे खडे आहेत बाबा.
मग आता नेमकं काही इलाज आहे का हो त्याच्यावर?
हिला सांगितलंय डॉक्टरने,
काय सांगितलं हो?
जरा थोडा अं, अवघड आहे जरा इलाज त्यो.
काही काय अवघड असा ना तुमच्या जीवापेक्षा काही अवघड आहे का हो? मी काही करीन तुमच्या दुखण्यासाठी. काय आहे ते मला सांगा बरं इलाज.
डॉक्टर साहेब म्हणले रोजच्या सहा बियर पे,
बियर सहा?
पंधरा दिवस कंटिन्यू करा, सोळाव्या दिवशी मुतखडा असा टप्पुनी बाहेर पडतोय.
हा हो का?
हां,
अं, मग करा की.
मी फटका माणूस, माझ्याकडे आहेत का ग पैसे? हां,
होय तेवढं बी आहे, पैसे नाहीत तुमच्याकडं. अं, अं, मी काय करते, अं, प- सोळा दिवस म्हणल्यावर रोजच्या किती? रोजच्या नऊ ना?
सहा बियर, एखादी कमी जास्त होईल समजा.
रोजच्या सहा. हं, हं. त्याचे बक्षे भेटत आहेत का बक्षे?
ते बक्षीस आणा म्हणा मग आम्हाला परवडते.
हां मी काय करते पप्पाला अं, तुमच्याला सोळा दिवसाचे सोळा बॉक्स आणायला लावते एके दिवशी. आता त्यांचे आले ते कशाचे तरी पैसे, तर मग म्हणते द्या आता माझ्या नवऱ्यासाठी.
सोळा बॉक्स न ग, दहा बारा बॉक्स आणा म्हणा.
हां बाया किती काळजी वय, त्यांचे पैसे उडून आहेत म्हणून तुम्हाला एवढं दुखत आहे तरी.
हम्म, आणि चकण्याला थोडंसं प्रोटीनयुक्त काहीतरी खा, म्हणजे चिकन अंडी नसते तर.
हां हां बरं बरं काय करीन मी, अंड्याचा रतीब लावते इथं शेजारी आहे तर रोज दहा अंडे द्या म्हणेन त्यांना.
दुपारी अंडे आणि संध्याकाळी चिकन.
हां
म्हणजे ते का होतं, ते चिकन आहे का त्या खड्याला ढकलीत असं आणि ते पडतो मग.
चिकन. हं. हं. हां मग पडत असन. बरं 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 मग रोज चिकन चिकन काय करीत जा पप्पा पैसे देऊन टाकते ना, तुम्ही घेऊन येत जा रोज चिकन. आणि बॉक्स त्यांना काय करते आजच रिक्षा करून लावते आणि बॉक्स घ्यायला घेऊन यायला लावते.
जमतंय.
आओ
आपलं फ्रीज आहे ना चांगलं, जमतंय.
हो फ्रेश चांगले.
मग फ्रीजमध्ये ठेवायचं चिल्ड, एकदम एकदम चिल्ड व्हायला पाहिजे ती.
हो हं. म्हणजे तो खडा असा बी चिल्ड होऊन निघन ना. अं, हं.
चिल्ड असलं ना ते लगेच मग खडा निघून पडतो टपकुनी.
बर जाऊ दे, तुमच्यासाठी पप्पा बी देते ना पैसे आणते ना, नका तुम्ही लोड नका घेऊ आणि टेन्शन नका घेऊ. आहो हं.
लोड नाही ग, मला तुमचीच काळजी, बाकी काय.
होय आमची बेजारी होती की मग जाऊ द्या.
हा ना, नाही तर जाऊ दे, नका नका
नग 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 तसं म्हणू नका, मी सांगते पप्पाला, पप्पा येते ना घेऊन.
उग माझ्यामुळं एवढा खर्च ग.
जाऊ द्या आता दवाखान्याला पैसे किती, ऑपरेशन बिपरेशन करण्यापेक्षा सोपा इलाज आहे की हो.
हा तेवढं आहे.
हां
मी त्याच्यामुळे शेव इलाज म्हणलं डॉक्टरला हे करतो, कारण उगाच म्हणलं एखादा लाख रुपये कुठं घालायचे ऑपरेशनला आणि त्याला मामाचे पैसे जाते आणि रिकामे.
हं. हो हो ना, तेच.
म्हणून मी म्हणलं हे सोपा इलाज आहे. किती जाते असे पैसे?
बरोबर. किती जाते ना?
दोनशे रुपयाला एक बियर आहे समजा, धरून चाललं बाराशे रुपये एका बियरचे, तीनशे चिकन समजा पंधराशे रुपये रोजचे, आणि पंधरा गुणिले दहा दिवस केलं समजा तर पंधरा हजार होते.
हं. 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 हं.
म्हणजे डोक्यातून पाणी गेलं पंचवीस हजार.
जाऊ द्या मग, जाऊ द्या, काही नाही. एक लाख रुपये ऑपरेशनाला घालूच ते बरंच आहे की.
हां, वीस हजारात जिकडे तिकडं, आणि खात्रीशीर इलाज आहे मला तर.
जाऊ द्या. हं. हा, मग काही टेन्शन नाही.
हां,
सांगते पप्पाला, तुम्ही आराम करा. रोज खायचं प्यायचं आणि झोपायचं इथं.
आता लगेच आणा मला त्यांना, ऊन लय पडले आता, लगेच काय करतो पितो मी आणि आराम करतो जरा.
हं. हं. हो हो, चालते चालते.
हां, सांग बरं त्यांना, उठ म्हणालो म्हणलं.
पप्पा थांबा, मी आम्ही त्यांना तीन तिकडे जाऊन सांगते. तुम्ही करा आराम.
बरं बरं.
झोपा झोपा.